हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, जगातील सर्वात प्रदूषित राजधानी कोणती आहे? ऑप्शन ए उत्तर Africa, B Nepal, C Nagpur, D Delhi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दिल्ली ही सर्वात प्रदूषित राजधानी आहे. आश्चर्याची बाब म्हणजे केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्रदान केलेल्या आकडेवारीनुसार नवी दिल्ली जगातील सर्वात प्रदूषित शहरांच्या यादीत अग्रस्थानी आहे. प्रश्न दुसरा आहे, कोणता प्राणी 3 वर्ष झोपतो? ऑप्शन ए टिटोनी, बी जेलीफिश, सी गोगलगाय, डी अस्वल. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गोगलगाय. हा प्राणी 3 वर्ष झोपतो. गोगलगायींना जगण्यासाठी ओलावा लागतो, त्यामुळं हवामान सहकार्य करत नसेल तर ते प्रत्यक्षात 3 वर्षापर्यंत झोपू शकतात. गोगलगाय हायबरनेशनमध्ये म्हणजे हिवाळ्यात येते किंवा एस्टिवेशन, ज्याला उन्हाळी झोप असेही म्हणतात. उबदार हवामानातून बाहेर पडण्यास ते मदत करतात. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या देशात सर्वात स्वस्त पेट्रोल मिळते? Option A Australia, B Venezuela, C Pakistan, D Bharat. तुम्हाला उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी व्हेनेझुएला. इथे जगातील सर्वात स्वस्त पेट्रोल मिळतं. दक्षिण अमेरिकेतील व्हेनेझुएलामध्ये पेट्रोलचा दर 70 पैसे प्रति लिटर इतका आहे. व्हेनेझुएलामध्ये सर्वात मोठे तेलाचे साठे आहेत, त्यामुळेच इथं पेट्रोलचा भाव हा सर्वात कमी आहे. प्रश्न चौथा आहे, पाकिस्तानमधील लोक कोणत्या देशात जाऊ शकत नाही? ऑप्शन ए चीन, B Bharat, C Israel, D Malaysia.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इस्रायल या देशामध्ये जाऊ शकत नाही. खरे तर इस्रायलमधील मुस्लिम देशांचे म्हणणे आहे की इस्रायलने पॅलेस्टाईनची भूमी बळकावून स्वतःचा देश बनवला आहे. याशिवाय इस्रायल पॅलेस्टिनी लोकांवर रानटीपणा करत असल्याचा आरोप या देशाने केला आहे. यामुळेच या जगातील देश इस्रायलकडे शत्रू म्हणून पाहतात. अशा प्रकारे पाकिस्तानचे लोक जगातील कोणत्याही देशात जाऊ शकतात, मात्र इस्रायलमध्ये जाऊ शकत नाही, जिथे पाकिस्तानचे लोक कधीही जाऊ शकत नाही. वास्तविक पाकिस्तानमध्ये इस्रायलवर जाण्यावर बंदी आहे. इस्रायल देशाची मान्यता देखील नाही. यामुळे चुकूनही एकही पाकिस्तानी इस्रायलला जात नाही आणि जर कोणी मुद्दामून गेलाच तर तो पाकिस्तानवर परतेल याची गॅरंटी नाही, कारण पाकिस्तानला इस्रायल हा देश म्हणून मान्यता नाही. यामुळेच कोणीही चुकूनही तिथे जात नाही. फ्रेंड्स, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा. प्रश्न पाचवा आहे, भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते? Option A Mumbai, B Nagpur, C Indore, D Jalna. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इंदोर. इंदोर हे शहर सर्वात स्वच्छ आहे. इंदोरला सलग सातव्यांदा स्वच्छ शहराचा किताब पटकावला आहे. नवी दिल्ली येथे झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.